अंगणवाडी सेविकेकडनं एकदा व्हेरीफाय करून घ्या, कारण हे मी बनवलेलं आहे. जर त्यांना जर त्यामध्ये आणि काही गोष्टी जर हव्या असतील तर त्यांच्या पद्धतीने तिथून तुम्ही घ्या. आणि जर समजा नसेल, त्यांनी जर ॲक्सेप्ट केलं तर ह्या असं जास्त पण तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ज्या लाडक्या बहिणींची केवायसी मध्ये चुका झाल्या होत्या तर त्या सर्व लाडक्या बहिणींना आणखी एक संधी येत आहे. तर अंगणवाडी सेविकांकडे ज्या आहेत याद्या आलेल्या आहेत. पहिले पहिले जी यादी आहे ती यादी जी आहे ती अंगणवाडी सेविकांकडे आता सध्याच्याला आलेल्या आहेत जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं. तर त्यामध्ये तुमचं नाव आहे का तुम्हाला चेक करायचं आहे आणि त्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि तुम्हाला कशा पद्धतीने जे आहे ते एकच कागद कागद आहे, कागदपत्रामध्ये काय जे असेल ते आपण बघू पुढे पुढे व्हिडिओमध्ये. आणि अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही एकदा चेक करा की तुमचं त्या यादीमध्ये नाव आलेलं आहे की नाही. ही फक्त म्हणजे त्याच महिलांसाठी आहे ज्यांची ई केवायसी मध्ये जे दोन प्रश्न होते त्यांचे उत्तर चुकलेले आहेत केवायसी करताना, तर त्यांचे जे आहेत त्यांचे नाव आलेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, जे आहे पडताळणीचा पहिला टप्पा जो आहे, पडताळणीचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे. जर तुमची ई केवायसी जर समजा चुकली असेल तर अंगणवाडी सेवेने सेविकेकडे जे आहेत याद्या देण्यात आलेल्या आहेत, तर तुम्हाला ना अंगणवाडी सेविकेकडे जाऊन यादीमध्ये नाव आहे का नाही याची पडताळणी आपल्याला करायची आहे. जर समजा आता असं पण होऊ शकतं की काही महिलांची ई केवायसी चुकलेली असेल पण त्यांचं नाव आलेलं नाही, तर हा पहिला टप्पा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काहींचे नाव आलेले आहेत, काहींचे नाव होऊ शकतं की पुढच्या टप्प्यामध्ये पण घेऊ शकतील. तर तुम्ही एकदा जाऊन चेक करा की अंगणवाडी सेविकेकडे जे याद्या आलेल्या आहेत त्या याद्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही. तर याचा याच्यासाठी कोणते कोणते कागदपत्रे लागणार आहेत, तर त्यासाठी फक्त एकच म्हणजे आधार कार्डाची झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. आधार कार्डाची झेरॉक्स घेऊन तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जाऊन नाव चेक करू शकता. आणि घरामध्ये सरकारी नोकरी नाही व सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाही असं एक हमीपत्र आपल्याला स्वयंघोषणापत्र आपण म्हणतो. तर ते जे आहे ते एक तर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडनं घ्या त्यांच्याकडे असेल तर, आणि अंगणवाडी सेविकेनं जर समजा सांगितलं की तुम्हीच लिहून द्या म्हणून, तर त्यासाठी तुम्ही स्वतःच्या हाताने पण ते अंगणवाडी सेविकेकडे लिहून देऊ शकता. तर असं म्हणजे सरकारकडनं कुठल्याही प्रकारचं त्याचं आवेदनाचं जे पत्र आहे त्याचं असा एक फॉर्मॅट आलेला नाहीये, तर मी एक फॉर्मॅट बनवलेला आहे अशा पद्धतीनं. तर तुम्ही बघा याच्यामध्ये प्रति माननीय जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, तुमचा जिल्हा, नंतर महाराष्ट्र राज्य, केवायसी दुरुस्तीबाबत स्वयंघोषणापत्र, तिथं मग तुमचं नाव पत्ता लिहा आणि याद्वारे खालील स्वयंघोषणा करते की आणि तुमच्या कुटुंबातील म्हणजे सदस्य जे आहेत ते सरकारी सरकारमध्ये कुठल्याही प्रकारचं वेतन घेत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर पण काही त्यांना निधी वेतन भेटत नाहीये, पेन्शन भेटत नाहीये, असे हे तुम्हाला स्वयंघोषणा त्यामध्ये करून द्यायची आहेत. आणि या अशा पद्धतीने मी एक स्वयंघोषणापत्र बनवलेलं आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये ठिकाण, दिनांक, अर्जदाराची सही, अर्जदाराचे नाव, तर हे सगळे डिटेल तुम्ही भरा. आणि एकतर म्हणजे हाताने पण लिहू शकता तुम्ही कोऱ्या पेन म्हणजे पेन आणि पेपर घेऊन, आणि त्यावरती लिहून तुमची सही आणि नाव वगैरे सगळे डिटेल द्या. आणि हे अंगणवाडी सेविकेकडनं एकदा व्हेरीफाय करून घ्या, कारण हे मी बनवलेलं आहे. जर त्यांना जर त्यामध्ये आणि काही गोष्टी जर हव्या असतील तर त्यांच्या पद्धतीने तिथून तुम्ही घ्या. आणि जर समजा नसेल, त्यांनी जर ॲक्सेप्ट केलं तर ह्या असं जास्त पण तुम्ही देऊ शकता. आणि याचा जो मजकूर आहे, समजा तुम्हाला जर हाताने नसलं लिहायचं, तुम्हाला जर प्रिंट वगैरे काढून घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्टली याचा एक स्क्रीनशॉट घ्या आणि प्रिंट काढून घ्या. नाहीतर मग मी याचा जो मजकूर आहे तो आपला जो कमेंट सेक्शन आहे कमेंट सेक्शनमध्ये टाकतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकून टाकून ठेवतो. तर तुम्ही अशा पद्धतीने हे जे स्वयंघोषणापत्र आहे हे स्वयंघोषणापत्र एक तर प्रिंट करून घ्या किंवा हाताने लिहून तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुमची जी ई केवायसी चुकलेली आहे ती ई केवायसी मध्ये जी दुरुस्ती आहे त्यामध्ये करून घ्या, तुमचं जर नाव आलेलं असेल तर. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.